बांगलादेशातील हिंदू मंदिरांची तोडफोड, घरावर हल्ल्याच्या निषेधार्थ मिरजेत हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. बांगलादेशी ध्वजाला जोडे मारो आंदोलन करून ध्वज जाळला, जोरदार घोषणाबाजी. बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचारात हिंदू मंदिरांना लक्ष्य करत अनेक मंदिराची तोडफोड करून हिंदूंच्या घराची तोडफोड आणि जाळपोळ केल्याच्या निषेधार्थ मिरजेतील सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने मिरजेतील महाराणा प्रताप चौकात बांगलादेशाच्या राष्ट्रीय ध्वजाला जोडेमारो आंदोलन करून बांगलादेशी ध्वज जाळण्यात आला. तर बांगलादेश आणि पाकिस्तान विरोधात जोरदारपणे घोषणाबाजी करण्यात आली. तर मिरजेत राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा शोध घेऊन चोप देण्याचा इशारा यावेळी दिला. हिंदूंना लक्ष्य करीत मंदिरे आणि घरांवर हल्ला करणाऱ्या बांगलादेशींचा यावेळी जोरदार निषेध करण्यात आला. यावेळी सर्वच पक्षातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी विजय शिंदे, ओंकार शुक्ल, मयूर निकम, अनिल रसाळ, सूर्यकांत शेगणे, प्रकाश जाधव, गजानन मोरे, चंद्रकांत मैगुरे, शशिकांत वाघमोडे, मोहन वाटवे, सोमनाथ गोटखिंडे, शुभम साळुंके, रियाज शेख, जबार मुजावर, ईश्वर जनवाडे, उमेश हारगे, अमोल रहाटे, किरण मिसाळ, संदीप कबाडे, सुमेध ठाणेदार हे यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी मिरज शहरामधले सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं हो माननीय एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेना गटाच्या वतीनं, भारतीय जनता पक्ष हिंदुत्ववादी सर्वांच्या वतीनं बांगलादेशमध्ये जे हिंदूंच्या मंदिरावर, हिंदूंच्या महिलावर व भारतीय नागरिकावर जे हल्ले झाले त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहे आणि त्यांचा निषेध केलेला आहे. वास्तुकता त्यांच्या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडली असताना हा विषय बाजूला ठेवून त्यांनी हिंदूंना टार्गेट केलं, भारतीय नागरिकांना टार्गेट केलं आणि ही पूस पाकिस्तान आणि चीनचे त्यांनी त्या देशामध्ये अहंकार माजवला बांगलादेशामध्ये आणि त्या ठिकाणी अत्याचार चालू आहेत, भारतीय विद्यार्थ्यावर चालू आहेत. जवळजवळ त्या ठिकाणी पन्नास लाख भारतीय नागरिक आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत. त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध नोंदवलेला आहे. आणि या बांगलादेशची निर्मिती आम्ही केलेली आहे. या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी असताना बांगलादेशची निर्मिती केली, पाकिस्तानातला दुसरा भाग केला, पाकिस्तानला बाजूला करून बांगलादेशला जीवदान दिलं. आम्ही निर्मिती केलेली असताना आज बांगलादेश हाच आमच्या काळजाचा कटार होऊन आमच्या काळजाचा आज त्यांनी कटार मारा लागल्यात. पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व हिंदुत्ववादी संघटनेला, मिरज शहरातल्या बांगलादेश जे जे महाराष्ट्रात आणि भारतात राहतात, विशेष करून मिरजेच्या काही भागात सुद्धा बांगलादेश नागरिक आहेत, त्यांना आम्ही आता हुडकून काढायचं काम चालू केलेलं आहे आणि त्यांना ठोकल्याशिवाय सोडणार नाही. मिरजेच्या काही भागामध्ये परप्रांती बांगलादेश राहत्यात. या ठिकाणी त्यांनी विजा मिळवलेला आहे, रेशन कार्ड काढलेलं आहे, आधार कार्ड काढलेलं आहे. त्यांना हुडकायचं काम हिंदुत्वादी संघटना करायला लागलेल्या आहे. याच्या पुढं मिरजेच्या विखुरलेल्या काही नवीन वस्तीमध्ये बांगलादेश नागरिक राहतात, त्यांना हुडकायचं काम आम्ही केलेलं आहे. हुडकून काढून त्यांना या भारताचा काय हिसका हिंदुस्थानचा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. सर्व हिंदुत्ववादीच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो बांगलादेशचा आणि थांबतो. वंदे मातरम.